शिवसेना खासदार sanjay raut पत्रकारांशी बोलतायत, ऐकूया.
इकडे सातत्याने दिसतोय.
तुमच्यावर प्रेम वाढलंय आता.
ब- बरं बोला.
चला.
काय नाही, आज सामनामधून पुन्हा एकदा विष्णुदास.
<laughs> वाचा आणि आनंद घ्या. महाराष्ट्रामध्ये नाटक, संगीत, चित्रपट, राजकारणाला फार मोठी परंपरा आहे आणि मराठी लोक मराठी नाटकांवर, रंगभूमीवर प्रेमही करतात. त्याच्यामुळे जे आपले नवे विष्णुदास आहेत बारामतीचे, विष्णुदास यासाठी म्हणावं लागेल आणि विष्णूचे तेरावे अवतार दिल्लीत आहेत. विष्णूचे तेरावे अवतार दिल्लीत आहेत, त्याच्यामुळे विष्णुदास. आणि त्यांची जी आता नाट्यकला समोर आलेली आहे, अभिनय, या अभिनय कलेमधलं नेपथ्य, दिग्दर्शन, पडद्यामागची पटकथा हे सुद्धा आता हळूहळू बाहेर येईल. पण आनंद, महाराष्ट्रानं या सगळ्या घडामोडीचा आनंद घेतला पाहिजे. मग eknath shinde असतील, त्याने मौलवीचा वेश धारण करून दिल्लीत प्रवेश केला होता अनेकदा. आधी अहमद पटेलना भेटण्यासाठी पूर्वी, त्यानंतर अमित शहाना भेटण्यासाठी अनेक वेषांतरं त्यांनी केली होती रात्री, असं त्यांचेच लोक सांगतात बरं का. छगन भुजबळ यांनी बेळगावात जो लढा होता आपला सीमा भागात, त्यासाठी वेषांतर केलं होतं आणि महाराष्ट्राला ते वेषांतर आवडलं होतं त्यांचं, आणि त्या वेषांतरात त्यांनी महाराष्ट्रासाठी लाठ्या काठ्या खाल्ल्या होत्या, तुरुंगवास भोगला होता, त्यासुद्धा ते मिया झाले होते आमचे, माहीत असेल आपल्याला. म्हणजे अशा प्रकारे राष्ट्रासाठी, महाराष्ट्रासाठी लोकांनी अनेकदा अशा भूमिका वठवलेल्या आहेत. पण आता या ज्या भूमिका गेल्या अडीच तीन वर्षामध्ये eknath shinde, अजित पवार, devendra fadanvis हे नकली दाढी, मिशा, टोप्या बरं का, वेषांतर करून जे फिरतायत हरून अल रशीद प्रमाणे, हे सगळे हरून अल रशीदची पोरं आहेत ती. हरून अल रशीद नावाचा एक होता, तो अशी वेषांतर करून फिरायचा, काय चाललंय काय चाललंय पाहत. त्याच्यामुळे मी जी काल मागणी केलेली आहे की राष्ट्रीय सुरक्षा कशा प्रकारे धोक्यात येऊ शकेल याचं उत्तम उदाहरण eknath shinde, devendra fadanvis आणि अजित पवारांनी देशाला दाखवलं आहे. बोला ना.
राज्यामध्ये तुम्ही जसं म्हणता तुमच्या ह्याच्यात मंत्रिमंडळ नसून नाट्यमंडळ असं तुमचं म्हणणं आहे का?
नाट्यमंडळ एक मी मान्य करेन, नाट्यमंडळ हे मी मान्य करेन. नाटकाला प्रतिष्ठा आहे महाराष्ट्रामध्ये, रंगभूमीला फार मोठी प्रतिष्ठा आणि परंपरा आहे. एकांकिका असेल, संगीत नाटक असेल, बरं का, भारूड असेल, पण हा जो प्रकार सध्या सुरू आहे हा महाराष्ट्राला घातक आहे, देशाला घातक आहे. तुम्ही खोटी नावं, खोटी वेषांतरं, खोटे बोर्डिंग पास, खोटी ओळखपत्र तयार करून मुंबई दिल्लीसारख्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरून प्रवास करता. सी आर पी एफची सुरक्षा ही केंद्राच्या म्हणजे गृह अमित शहाच्या हातामध्ये आहे. याचा अर्थ अमित शहानी सी आर पी एफला कळवलेलं आहे यांना सोडा म्हणून. असं कधी दाऊदला सोडलंय का इब्राहिमला यापूर्वी? नीरव मोदीला सोडलंय का? विजय मल्ल्याला सोडलंय का? मेहुल चोक्सीला सोडलंय का? टायगर मेमनला सोडलंय का? छोटा शकीलला सोडलंय का? हा हा आता अभ्यासाचा विषय आहे, चिंतनाचा विषय आहे ना. सी आर पी एफच्या कमांडर कमांडरला मुंबई आणि दिल्लीच्या विमानतळावर केंद्राच्या गृह खात्याच्या सूचना असल्याशिवाय ही वेषांतरं, बनावट बोर्डिंग खोट्या नावाचे हे जाऊ शकत नाहीत. व्यक्ती जाऊ शक आम्हाला अडवतात ना. आमच्यासारख्या खासदारांना अनेकदा मी मंत्र्यांना थांबवलेलं बघितलेलं आहे. मग ज्या अर्थी हे तीन चार लोक सातत्यानं वेषांतर करून मुल्ला मौलवींचे वगैरे हे जात होते खोट्या नावानं, म्हणजे खोटे पॅन कार्ड बनवले गेले, खोटे आधार कार्ड बनवले गेलेले आहेत आणि त्यांना सुरळीतपणे त्या सुरक्षा व्यवस्थेतून बाहेर पडता यावं म्हणून दिल्लीच्या गृह मंत्रालयाच्या खास सूचना असायलाच हव्यात.
काल निर्मला सीतारामन संसदेत बोलत होत्या.
या संदर्भात सुनील तटकरे यांनी असं म्हटलंय सुनील तटकरे यांनी असं म्हटलंय की दिल्लीमध्ये अजितदादांच्या विरोधात कट कारस्थान केलं गेलं.
नाही, हा विषय संपू द्या. बघा, सुनील तटकरे हा एक फिरता रंगमंच आहे. मी आज म्हटलंय की काल अजित पवार यांना अडचणीत आणण्याचं काम या फिरत्या रंगमंचाने केलेलं आहे. काही गोष्टी गोपनीय असतात ना, चोरांना चोरासारखं वागावं. ज्याने गुन्हा केलाय त्याने कायम तोंड लपवतच फिरलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. गद्दारांना बरं का, जे जे गद्दार आणि बेईमान आहेत, ज्याने उगा स्वाभिमानाचा आणि इमानदारीचा आवडून फिरलात तर तुम्ही अडचणीत याल आणि आलेला आहात. माझी मागणी आहे नरेंद्र मोदीकडे आणि या देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ते सुद्धा कटात सहभागी असू शकतात, अजित डोवाल, की अशा प्रकारे राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात येत असताना अजित डोवाल काय करत होते?
ते जेम्स बॉन्ड आहेत ना, जेम्स बॉन्डला हे कळलं नाही का की मुंबई आणि दिल्लीची विमानतळाची सुरक्षा धोक्यात आलेली आहे? जेम्स बॉन्डला कळायला पाहिजे. जेम्स बॉन्डला का समजलं नाही? हा, त्यांच्या जेम्स बॉन्डच्या अनेक कथा, दंतकथा आम्ही वाचतो आणि ऐकतो. मग झालं काय? बोलिये.
लव जिहादचं कानून उदय सामंत यांनी उदय
मातोश्री लव जिहादच्या संदर्भात उत्तर प्रदेश सर उत्तर प्रदेश सरकारने
लव जिहादचा
सामंत यांनी सांग
कायदा पास केला.
कायदा लव जिहादचा कायदा लागू करावा महाराष्ट्रामध्ये, यासाठी उदय सामंत भूमिका त्यांनी म्हटलंय त्यांनी.
उत्तर प्रदेश सरकार सारखं हा.
सरकारने हा कायदा पास केला.
हा.
हा, मग ठीक आहे, आणू द्या, आम्ही चर्चा करू त्याच्यावर. बरं का, जेहाद काय आहे त्याने समजून घेतलं पाहिजे आणि लव जेहाद काय आहे. शर्मिला ठाकरे यांचं एक निवेदन मला त्या दिवशी आवडलं, राज ठाकरे यांच्या पत्नी. महिलांवर अत्याचार करणाराला धर्म नसतो, हे त्यांचं एक स्टेटमेंट आहे. महाराष्ट्रात गेल्या काही काळामध्ये अशा प्रकारचं महिलांवर अत्याचार आणि हत्या करणाऱ्यांमध्ये सगळ्या धर्माचे लोक आहेत, आपले सुद्धा आहेत. हे एक विकृती आहे आणि ही विकृती ज्याच्या मनामध्ये आहे तो कोणत्याही धर्माचा असेल त्याला फासावर लटकवायला पाहिजे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. विशेषतः या संदर्भात जाणकार महिलांनी पुढे आलं पाहिजे, सुशिक्षित महिलांनी पुढे आलं पाहिजे. आणि हे जे काय भाजपचं नवीन राजकारण सुरू आहे, हा जेहाद, होट जेहाद, लव जेहाद, फूड जेहाद, बरं का, हा महाराष्ट्र आहे, हा हिंदुस्थान, लक्षात घ्या. तुम्ही या देशाच्या संस्कृतीचा अपमान करताय. उदय सामंतनी लव जिहादच्या गोष्टी करू नयेत. ते मंत्री आहेत असं वाटतं, मंत्री आहेत ना ते, हा मंत्री आहेत ते, त्यांनी इतक्या वेळा.
तर sanjay raut पत्रकारांशी बोलत होते आणि यावेळी ज्या वेषांतराचा मुद्दा त्यांनी सातत्यानं अजित पवार आणि एकनाथ शिंदेंच्या बाबतीत उपस्थित केलाय त्यावरून आज त्यांनी थेट केंद्रीय गृह गृह खात्यावर त्या अनुषंगानं अमित शहांवर सुद्धा टीका केली.